नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी 2 कोटी रुपये दिले. भाजपा राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी देखील 2 कोटी रुपये दिले.
आता तुला माहित आहे का पैसे किती आले होते?
किती आले ते?
पक्षाकडून 2 आले होते, बरोबर?
हा,
अशोकराव कडून 2 आले होते.
अशोकराव कोणी आले ते?
हा भाऊ, आता ते तिकडून येणारच ना, कारण तिकडे सगळे शिवाचार्य गेले होते.
हा हा.
हे सगळा हिशोब होता याच्याकडे आणि आम्ही जवळपास 77 लाख रुपये जमा करून दिले होते पूर्ण तालुक्यात आणि काही त्याच्या अकाउंटवर आले होते.
अरे बाप रे बाप, एवढे पैसे कुठे घेतले रे?
ते देव जाणू भाऊ. त्याच्यामुळे मी तुला काय म्हणालो, तुझे हात चलतात तिथं. कारण
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी 2 कोटी रुपये दिले. भाजपा राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी देखील 2 कोटी रुपये दिले. सुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरुपादेश्वर महाराज यांचे 147 समर्थक हे सोबत घेऊन यांनी भिक्षा मागत गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांची अक्षरशः झोळी भरली. आणि वसमत विधानसभेचे गुरुपादेश्वर महाराज जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार होते यांच्या बँक खात्यात देखील काही जनतेनी बरीचशी अमाऊंट ही जमा केली अशी माहिती मिळते. आणि मग तयारी सुरू झाली ती वसमत विधानसभा लढवण्याची आणि गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज हे वसमत विधानसभा लढवायला तयार झाले. ही आमच्या खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे.
हॅलो, तू कसं कसं बनवलं
हॅलो, ते स्क्रिप्ट छापली ना, ती
ते स्क्रिप्ट? तुला म्हणलं होतं ना, काय मनानं टाक, त्याच्यात आणखी एखादं टाकतो का थोडस
टाकलं ना. काय आला काय स्क्रिप्ट शूट झालं ते एडिटिंग लागलंय.
त्याच्यामध्ये काय टाक, ऐक ना, थोडस होऊ दे ना, वेळ लागू दे, आज संध्याकाळपर्यंत टाकलं तरी जमतं.
काय टाकायचं आता?
ते बा ज्या कार्यकर्त्यांनी झोळी करून एक नवीन प्रयोग करून याच्यासाठी इलेक्शन निवडणूक खर्चासाठी लाखो रुपये जमा केले, त्या कार्यकर्त्यांवर नाहक 147 कार्यकर्त्यांवर 353 सारखे गंभीर गुन्हे दाखल झाले.
हम्म हम्म
त्यामुळे अंतर्गत काय नाराजी झाली, त्याच्यामुळे कार्यकर्ते दुरावले, असं काय.
हम्म ठीक आहे, थंबनेल घेतो त्याच्या
हा
घेतो, पॉईंट घेतो ते.
ते पॉईंट घे बरं. ज्या कार्यकर्त्यांनी भीकझोळी करून भिक्षा मागितली आणि लाखो रुपये जमा केले, कोणत्या?
आणि ते पैशाचं काय झालं रे? ते जमा केलं
आता तुला माहित आहे का पैसे किती आले होते?
किती आले ते?
पक्षाकडून 2 आले होते, बरोबर?
हा,
अशोकराव कडून 2 आले होते.
अशोकराव कोणी आले ते?
हा भाऊ, आता ते तिकडून येणारच ना, कारण तिकडे सगळे शिवाचार्य गेले होते.
हा हा.
हे सगळा हिशोब होता याच्याकडे आणि आम्ही जवळपास 77 लाख रुपये जमा करून दिले होते पूर्ण तालुक्यात आणि काही त्याच्या अकाउंटवर आले होते.
अरे बाप रे बाप, एवढे पैसे कुठे घेतले रे?
ते देव जाणू भाऊ. त्याच्यामुळे मी तुला काय म्हणालो, तुझे हात चलतात तिथं. कारण आपण तुला प्रामाणिकपणे सांगू का दिनेश, आपल्याला ईश्वरानं खूप दिलेलं आहे, आपल्याला म्हणजे काम करायचं होतं, परंतु आपल्याला काही माहित नव्हतं की हे कमर्शियल आहेत म्हणून 100%.
हम्म.
हे कमर्शियल म्हणून आपल्याला माहित नव्हतं ना, त्यांनी कमर्शियलनेस त्यांचा दाखवला नंतर.
हम्म. कुठे तू आता?
मी आता मोंढ्यामध्ये होतो. ते हा.
तू काय कर, हॅलो, मी करतो ते. हा
हो चालते, तेवढं कर, तेवढा मुद्दा टाक.
हा हा.
हो, आणि मला एकदा पाठव फायनल, मग मी तुला सांगतो टाकून.
नाही नाही नाही, आता ते आता काय नाही, हे मुद्दा तू म्हणाल ते मानतो की बाबा ज्या 147 कार्यकर्त्यांनी महाराजाची भिक्षा मागून झोळी भरली पैशानं, ते कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आणि ते दुरावले गेले.
हा हो हो, ते दुरावले गेले. आणि त्याच्यामध्ये प्रमुख नाव हे याच होतं म्हणायचं माझं.
हा हा हा, ते करतो मी.
हा, त्याच्यामध्ये त्या हिशोबानं मग कशी मांडणी करायची माझ्या फेवर मध्ये पण टाकू नको,
मांडणी झालेली आहे आता. एक शॉट आता कसा घेऊ मला कळना आता ते.
काही पण कर पण भारी कर.
करतो करतो. ओके.
ते म्हणणार गजूतला म्हणला का नाही बा, मला माहिती आहे म्हणायचं अंतर्गत राजकारण सुरू आहे, सगळीकडे चर्चा आहे तुमची.
मला तर दुसरंच कानावर यायले रे भैया, काय सांगू.
काय?
मला कानावर यायले की बाप्पा गजानन भोकरे काऊन दुरावला गेला तर दांडेगावकर गजानन भोकरे माझ्या माघारी सेटलमेंट करू लागला बापू.
अरे बापू, हे तर मग नाव तेव्हापासून बदनाम झालं रे, दांडेगावकर पैसे देऊ लागला. अरे दांडेगावकर मला कशाला देईल?
आणि त्याच्या क्लिप सुद्धा, अरे त्याच्या क्लिप बापूला दाखवल्या म्हणे,
काय?
त्याच्यामुळे बापून तुला सोडला असं माझ्या कानावर आलं.
अरे ते विषय येत नाही. काल पण शिवाजी आडलिंगेला ते आणि बेटू साहेब मला फोन लावू लागले, बेटू साहेब आणि शिवाजी आडलिंगे की महाराजासोबत प्रवेश कर म्हणून.
हम्म हम्म. अच्छा.
ते विषयच नाही भाऊ, ते आता कोणी जरी महाराज म्हणले का तुला तसं?